काय माहितीये का, संजय राऊत यांच्याकडून वरून खालून धूर निघतोय. हे जळणारं लाकूड आहे. हे एकनाथ शिंदे आणि सर्व मंडळी जळतंय. वरून धूर निघतोय, खालून धूर निघतोय, जिथून जागा मिळते तिथून धूर निघतोय आणि त्यामुळे अशा पद्धतीचे वक्तव्य ते करत आहेत. त्याकडे लक्ष देण्याची गरज नाहीये. आणि जनाब संजय राऊत यांची वैचारिक सुनता झाली आहे हो. अहो, ज्या नेहरू गांधी घराण्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा नेहमी अपमान केला, नेहमी त्यांच्या विचारांना विरोध केला, त्या नेहरू गांधी घराण्याशी यांनी हात मिळवणी केलेली आहे हो. सत्ते करता, खुर्ची करता हात मिळवणी केलेली आहे. यांना छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलण्याचा काय अधिकार आहे? माझा शिवाजी राजा अशा पद्धतीने आपण बोलतो, माझी आई अशा पद्धतीने आपण बोलतो, म्हणजे आईचा आणि शिवाजी महाराजांचा अपमान होतो का? आपण जवळच्या माणसाशी, जवळचं नातं ज्याच्याशी असतं त्या माणसाशी अशा पद्धतीने बोलतो. आणि आज औरंगजेबांबद्दल त्यांची समाधी म्हणाली म्हणून त्यांना राग आलाय. अहो, संसदेमध्ये जेव्हा औरंगजेबाची कबर उखडून टाका, ASIचं संरक्षण काढून टाका, अशा पद्धतीची जेव्हा मी वक्तव्य केली तेव्हा ह्याच औरंगजेबावर यांचं प्रेम यांनी व्यक्त केलं होतं ना. अहो, आपल्या निवडणुकीच्या मिरवणुकीमध्ये, निवडणुकीच्या प्रचारादरम्यान पाकिस्तानचे झेंडे नाचवणारे संजय राऊत आणि उबाठा आज छत्रपती शिवाजी महाराजांवरती प्रेम व्यक्त करताय. हा अधिकार तुम्ही केव्हाच गमावलेला आहे. तहव्वूर राणाला भारतात आणल्यानंतर तुम्ही नरेंद्र मोदी साहेबांवर टीका करताय. अरे, कुठे गेली तुमची अक्कल? गाढवाला तरी अक्कल आहे, परंतु गाढवापेक्षा जे काही अत्यंत हीन प्रकारे जो कुठला प्राणी आपण ज्याला संबोधतो ना, ही परिस्थिती तुमच्यावर आलेली आहे. आणि हे जळणारं लाकूड आहे, किती जळणार जनाब संजय राऊत? अरे, वरून खालून धूर निघतोय, आणखी कुठून कुठून धूर काढणार? एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व आहे, असंच पुढे बाळासाहेबांचा विचार घेऊन जाणार आहे आणि बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम अमित भाई शाह यांनी केलेलं आहे. काश्मीरमधील 370 व कलम रद्द व्हावं ही बाळासाहेबांची इच्छा होती, बाळासाहेबांचं स्वप्न होतं, ते पूर्ण करण्याचं काम अमित भाई शाह यांनी केलेलं आहे. त्यामुळे जरा जळायचं कमी करा. किती धूर काढणार?
साहेब, निधी वाटपावर देखील खून खराबा होऊ शकतो किंवा भांडणं होऊ शकतात आणि कुठल्या प्रकारचा अलबेल नाहीये महायुतीमध्ये असं देखील संजय राऊत यांनी.
आमचं शासन, आमची सत्ता कशी चालवायची ते आम्ही बघून घेऊ. तुम्ही जळू नका हो संजय राऊत. तुम्ही लोकांना तारखा दिल्या होत्या यापूर्वी सुद्धा, या दिवशी सरकार पडणार, त्या दिवशी सरकार पडणार, परंतु तुमची ती वाष्फळ बडबड ठरली ना. जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा सगळं काय अलबेल होतं का? का तुमचे मंत्री राजीनामा देऊन बाहेर पडले हो? का आमदार बाहेर पडले? त्याच्या मागची कारणं काय? त्यामुळे तुम्ही आम्हाला शिकू नका सरकार कसं चालवायचं. आमचं सरकार आहे, आमची सत्ता आहे, ते आम्ही बघून घेऊ.
उंदीर गाढव म्हटलं तरी काही बदल होणार नाहीये, काही फरक पडणार नाहीये. त्यांच्यावरती जो बकरा आहे तो कापला जाईल असं देखील त्यांनी पुनरुच्चार केला.
गाढवाला गुळाची चव काय ही म्हण आहे. गाढवाला किती काही चांगलं खायला दिलं, किती चांगल्या वातावरणात आपण ठेवलं तरी ते सकाळी रेकायचं थांबत नाही. त्याप्रमाणे हे जनाब संजय राऊत यांची परिस्थिती आहे. तुम्हाला कितीही आम्ही चांगलं केलं तरी ते तुम्हाला दिसणार नाही. पण तुमच्यासाठी एवढंच म्हणेल, गाढवाला गुळाची चव काय.